बाबासाहेब कुपटेकर नामदार यांच्या घरच्या दावणीचा जोड मैदानात आला. मित्रून त्याचं नाव आहे आणि पाठीमागून चालला राजा त्याचं नाव. दासनट्टी तालुका धारवाडचं मैदान गाजवलंय आणि आता एक कडगाव भुदरगडचं मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालाय.
अय झाले का? अय झाले का वय?
या भागाचे भाग्यविधाते
पडेल.
मान्य माजी आमदार के.पी. पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मानाचा कोल्हापुरी फेटा बांधून त्यांचा सन्मान केला जातोय.
तिकडचं ओढून येते काय बघा त्या साईडचं, आणि ह्याला बांधा डायरेक्ट.
आजच्या स्पर्धेचे सर्वेसर्वा दिगंबर गुरव बोपोडी सरपंच कडगाव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी घोंगडा देऊन त्याचा सन्मान केला जातोय.
तिकडचं एकदम येते काय बघा.
बळीराजाचं मैदान आहे, त्यामुळं बळीराजाची घोंगडी देऊन त्याचा सन्मान केला जातोय. बाळूमामाचा घोंगडा देऊन त्यांचा सन्मान केला जातोय. अध्यक्ष दिगंबर गुरव, कोल्हापूर जिल्हा.
सुटला. ज्या बैलाने अखंड सेकंद क्षेत्र गाजवलं असा साज मध्ये सैराट आणि परशाची गाडी निकाल बदलायची ताकद या गाडीवरती. अति अति अतिशय सुंदर.
13 सेकंद 37 पॉइंट. आता धावण्याला तुरीची वेळ झाले 13 सेकंद 37 पॉइंट.
दुसऱ्यावरती गेला, दुसऱ्यावरती गेला, जाता जाता केला इशारा आणि दुसऱ्यावरती विराजमान झाला.
दुसरा सुटला.
वाटलं होतं चित्तार दुसरं दिसेल, पण नशिबाने साथ दिली नाही आणि आतापर्यंत पाल्यामध्ये दुसऱ्यावरती विराजमान झाला.
आता जी गाडी सुटली सैराट प्रेमी नेसरी, ज्याने परवाचं देसूर मैदान गाजवलं, कुप्पटगिरीचं मैदान गाजवलं, खानापूर तालुका बेळगाव जिल्हा गाजवलाय.
सुरुवात झाली. जरासं जरासं तिकडे बघ, टेकू नको, टेकू नको.
कुठल्याही शर्यत क्षेत्रात त्याचं नाव घ्यावा.
बोल की. आता चालू झाले लाईव्ह.
आता गाडी पळाली सैराटची.
नेटवर्क लई बाहेर आहे इकडे डोंगरात.
या सैराटचा इतिहास ह्या वर्षीचा सांगतो. 10 सप्टेंबरला मैदानची सुरुवात झाली.
क्वालिटी बाकीच खतरनाक यायला लागली, पण नेटवर्क नसल्यामुळे हे व्हायला.
ठिकाण होतं कंदूर तालुका शिराळा जिल्हा सांगली. कंदूर मैदानात सर्किट बाई सोबत एक सेकंद सुट्टा केला आणि एक नंबरचा मानकरी झाला.
रेकॉर्डिंग के बाबा आलाय ना
त्यानंतर ठिकाण पडलं 17 सप्टेंबर 2025.
ह्याचं सावंतवाडीचं,
ठिकाण होतं आमटेवाडी तालुका पन्हाळा जिल्हा कोल्हापूर.
त्याच्यावर काय.
त्या मैदानात हो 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 हो
कडगाव गावचे लोकनियुक्त सरपंच सुभाषदादा सोनार साहेब यांच्या या ठिकाणी सन्मान होतोय.
हो दिवसभर सन्मानित केला.
या गावचे, या कडगावचे लोकनियुक्त सरपंच सुभाषदादा सोनार आपलं देखील सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
एक मिनिट. 17 सप्टेंबरला ठिकाण होतं.